माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिला. उत्तर का नाही देत माझ्या प्रश्नाचं? नाही नाही, तुम्ही बाहेरच राहा. नाही, बाहेरच राहा. उत्तर द्या. चला कशाला आमच्या मुलांवर घाला घातला, मुलांना पोलीस.
या महिलाने शिंदेचे उमेदवार Sada Sarvankar यांना दारामधून हाकलून लावले. मुंबईमधील माहीम मतदारसंघातून शिंदे गटातील Sada Sarvankar यांना पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली. माहीममध्ये Sada Sarvankar यांना मनसेकडून अमित ठाकरे तर उद्धव ठाकरे गटाकडून महेश सावंत या तिघांमध्ये तिहेरी लढत होणार आहे. माहीममध्ये Sada Sarvankar हे कोळीवाड्यामध्ये प्रचारासाठी गेले होते. त्यावेळेस माहीममधील एका महिलेने Sada Sarvankar यांना विचारलं, आमच्या दुकानाचं काय झालं? त्यावेळेस सरवणकर यांची बोलतीच बंद झाली. त्यामुळे चिडलेल्या महिलेने Sada Sarvankar यांना म्हटलं, घरामध्ये पायही ठेवू नका, इथून तुम्ही चालते व्हा. याशिवाय Sada Sarvankar यांच्याच पक्षातील एका व्यक्तीने सांगितलं, मी गेले 15 वर्षापासून सरवणकर यांना मदत करतोय, हा कोणाच्याही कामाचा नाही, आमच्या कामात नाही आलं तर तुमच्या कामात काय येणार? त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना त्या महिलेच्या बोलण्यावरून तिथून मान खाली करून जावं लागले. पहा नेमकं viral झालेल्या व्हिडिओमध्ये काय घडलं होतं.
आता प्रश्न पहिला आहे, आमची दुकानं का बंद केली? स्टॉल लावत होते ते का बंद केले ते सांगा आधी आम्हाला. कधी चालू करणार? तुमच्याकडे हातापाय आम्ही सगळ्यांकडे पडले, सगळ्यांकडे पडलेत आम्ही. आमच्या पोटावर आलाय लाडकी बहीण सगळं. आम्ही कुठले लाडके बहीण आहे ते सांगा आम्हाला. नाही नाही, पुढे पण नाही जायचं. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिला. उत्तर का नाही देत माझ्या प्रश्नाचं? नाही नाही, तुम्ही बाहेरच राहा. नाही, बाहेरच राहा. उत्तर द्या. चला कशाला आमच्या मुलांवर घाला घातला, मुलांना पोलीस तुम्ही लोकांनी कळलं ना? आमच्या मुलांना चौकीत नेलं तेव्हा कुठे गेलेले तुम्ही?
ए, तू निघ आमच्या दरवाज्यात ना. तिला बोल निघायला आधी माझ्या दरवाज्यात ना.
आमची मुलं तुमची नव्हती का मुलं? हा? आमच्या मुलांवर केस टाकता तुम्ही लोक.
आज एक शाखा प्रमुख एक महिलेला भर चौकात शिव्या देतात.
शिव्या घालतात, तेव्हा कुठे गेलेले?
हा?
आणि तेव्हा ती लाडकी बहीण
तेव्हा ती लाडकी बहीण कुठे जाते? हा? अरे, आम्ही आयुष्याच्या 15 वर्ष दिले त्यांच्यासाठी, 15 वर्ष दिले. आमची काय किंमत केली? तुम्हाला लोकांची काय किंमत करणार?
अरे आमचे
तुमचे काय होणार?
आमचे.
हुशारी करायची, तुमच्या तिकडे हुशारी करायची. आमच्या दरवाजात नाही, आमच्या दरवाजात नाही कोणते.
सगळ्यांनी पेट्या घेतल्या नाही, इकडे बाहेर सगळ्यांना फिरताय. अरे आमच्या पोटावर.